ही काही बावळट माणसं जमलेली नाहीत माझ्याकडे, जमलेली समोर मी तयार केले. त्यांच्या पाठीचा कणा ताठ करायला शिवसेना कारणीभूत आहे. बाकी तुम्ही कोणी केलं नाही, उलट मोडलात की नाही? बाळासाहेब एक रिमोट कंट्रोल आहे, आहेच, जाहीर आहे. पण जेवढ्या माझ्या रिमोट कंट्रोल बद्दल एक तुम्ही चोंबड्यासारखी चौकशी करता, तेवढी हायकमांड बद्दल का करत नाही? काँग्रेसचा हायकमांड आणि माझा रिमोट कंट्रोल, कारण का इलेक्ट्रॉनिक सिस्टीम आलेली आहे. ह्या मागासवर्गीयांना म्हणजे काँग्रेससारख्या लोकांना काय करणार? आम्ही पुढे चाललेलो आहोत, हे तेवढेच बसलेले आहेत. शिवसेना नसते तर ह्या मुंबईमध्ये मागमूसही लागला नसता, मराठी माणूस कुठच्या कुठे फेकला गेला असता. आणि मुंबईचं नाक आपल्या हातात ठेवल्यामुळे महाराष्ट्राला सुद्धा कोणी हलवू शकत नाही. खुद्द ज्यावेळेला मी पंतप्रधानांना भेटलो, पंतप्रधानांचं एक वाक्य तुमच्या शिवसेना प्रमुखांच्या बाबतीत फार महत्वाचं आहे. थोडा भाव खातो म्हणा मी, पण त्यांनी मला सांगितलं की "Well, Mister Thackeray, your voice is not only important in Maharashtra, but it is very important in the country." हे वाक्य त्यांनी मला मनोहर जोशींच्या समोर, म्हणजे साक्षीदार लागलेच तर मनोहर जोशी, उद्धव आणि अलेक्झांडर राज्यपाल यांच्या समोर सांगितलं. म्हणजे तुमचा आवाज महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, तो देशभर त्याचे तरंग उठणारा आवाज येतो.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांचे डायलॉग आणि ते कशा पद्धतीने आपल्या विरोधी पक्षाला तोंड देत आणि कशा प्रकारे त्यांच्यावर डायलॉग मारत त्यांनी आपल्या भाषणामध्ये शिवसैनिकांना सांगितले. तर ते सांगितले की आपले आमदार खासदार जर फुटले तर त्यांना पायाखाली तुडवण्याचा काम तुम्ही करण्याचा एक काम तुमच्याकडे देत आहे, असंही त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये शिवसैनिकांना सांगितले.